सद्यस्थितीमध्ये अ, उरमोडी आणि अ, कण्हेरमध्ये पन्नास टक्क्याहून कमी पाणीसाठा झालेला आहे आणि अ, दुष्काळी तालुक्यात माण खटावमध्ये जयकुमार गोरेने आपल्याला विनंती केल्याचं समजतं की बाबा तिकडे एक टी एम सी ॲटलिस्ट पाणी द्या, मोदी येणार आहेत पाणी टेस्टिंगसाठी जे गटापूरला.
नाही, बा- आंधळी अ, धरण, आंधळी तलावाचं जे उद्घाटन आहे त्याच्यासाठी अ, जे अ, म्हणजे तलाव भरण्यासाठी जे पाणी लागणार आहे ते अ, देण्याचा निर्णय अ, शासनाने केला आहे. आता तसं पाहिलं तर पाऊस कमी झाल्यामुळे उरमोडी, कण्हेर सगळ्या धरणांमध्ये पाणी कमी आहे, पण अ, सातारा तालुक्याचं पाणी अ, कुठेही कमी न होता आणि येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये सातारा तालुक्यात, मग सातारा शहराचा पिण्याच्यासाठी असेल किंवा तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी असेल, तर त्याच्यामध्ये कुठेही आपल्याला अडचण न येता पाणी अ, खाली जे आहे ते उपलब्ध करून द्यावं अशी अ, म्हणजे माझ्याशी जी चर्चा झाली त्यावेळेला मी भूमिका घेतली आहे. त्यामुळं खाली अ, त्यांचं जे देय पाणी आहे म्हणजे खटाव मानला उरमोडीतनं पाणी अलॉटेड आहे, त्यामुळं तसं काही अ, वेगळं असं काही म्हणजे किंवा फार मोठी टंचाई इथं होईल असं काही होणार नाही आणि शंभर टक्के त्याच्यावर लक्ष ठेवून मी आहे. पण आंधळी धरण जे आहे ते भरून देण्याचं काम अ, म्हणजे त्याच्याबद्दल पाणी सोडण्याचा निर्णय झालेला आहे.